नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडीशी काहीतरी युनिक रेसिपी बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. आपलं दूध, चीज, थोडासा मैदा, रवा, थोडं चिमूटभर मीठ हे टाकून आपण असे क्रंची लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही, मुलांना कुरकुरे देण्यापेक्षा असं तुम्ही एक वेळेस करून द्या, खूप खायला पण चवदार लागते, एकदम क्रंची. तर ती कशा पद्धतीने बनवली आजच्या रेसिपीमध्ये आपण बघू. आज आपण इथं शंकरपाळे बनवतो ना त्याचाच प्रकार आहे, पण तो जरा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. त्याच्यासाठी इथं आपल्याला एक वाटी एवढं हे दूध घेतलं मी, मिल्क भांड्यात टाकून घेतलं, पण फक्त दूध. त्याच्यानंतर आपण इथं हे चीज घेतलंय, 3 क्यूब आहे, तर आपल्याला याच्यात हे किसून घ्यायचं. हे दूध तुम्ही नॉर्मल बिना तापवलेलंच पण घेऊ शकता, तापवलेलं गरम केलेलं पण घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये हे चीज किसून घ्यायचं. आपण जे नेहमीचे शंकरपाळे बनवतो ना त्याच्यामध्ये आपण काय वापरतो, साखर वापरतो. तर याच्यात आपण साखर थोडी पण नाही, फक्त एक चिमूटभर मीठ आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे मैद्यापासून बनवते मी, थोडा त्याच्यामध्ये रवा पण टाकणार आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचं पण बनवले तरी पण ते छानच होता. थोडेसे आपल्या शंकरपाळ्यांपेक्षा वेगळे आहे हे, लहान मोठं सगळ्यांना खाण्यासाठी खूप चांगले आहे. लहान मुलांना तर कुरकुरे देण्यापेक्षा असे तुम्ही एक वेळेस बनवून ठेवले ना, 8-10 दिवस नक्कीच जातील. खूप काही खर्च पण नाही, फक्त दूध टाकून जरी केलं तुम्ही तरी पण ते छानच होता. आता आपण इथे हे चीज इथं बारीक करून घेतले अशा पद्धतीने. दुधात असं आता चीज आहे ना असं मिक्स करून आपल्याला गॅसवर ते चीज दुधामध्ये पूर्ण असं वितळून घ्यायचं. दिसतंय ना, वितळल्यावर हे चीज आपल्याला थोडं पण दिसणार नाही. 5 मिनिटासाठी आपल्याला असंच ते चीज पूर्ण पगळून घ्यायचंय त्याच्यामध्ये. खूप गरम करायची पण गरज नाही, थोडंसं कोमट झालं का आपोआप ते चीज त्याच्यामध्ये वितळून जातं. थोडंसं नॉर्मल मी गार करून घेतले ते. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ते पूर्ण असं ओतून घेऊ. एक वाटी एवढा मैदा टाकून घेतला त्याच्यामध्ये, त्याच्यात आपण तो चाळून घेऊ असं व्यवस्थित. अर्धी वाटी एवढा रवा घेतला. ज्या वाटीने दूध घेतलं ना त्याच वाटीने आपण मैदा घेतला, फुल वाटी एक भरून अर्धी वाटी एवढा आपण त्याच्यामध्ये रवा पण चाळून घेतला. टाकायचं आहे अर्धा चम्मच एवढा आपलं तूप, साजूक तूप. त्याच्यात टाकू थोडंसं असं मीठ. सर्व आता इथं मिश्रण सर्व असं मिक्स करून घ्यायचं, असं मळून घ्यायचं त्याच्यामध्ये.
असा गोळा बनवून घ्यायचा. त्याला आता आपण इथं एक 15 मिनटं तरी असंच झाकून ठेवू आपण. 15 मिनटं झाले, पीठ असं छान मस्त मऊ झालं. आपण थोडासा रवा टाकला आहे ना, त्याच्यामुळे आपण 15 मिनटं ठेवलं. इथं छोटे छोटे असे गोळे करू, त्याला असं थोडंसं असं हातावर मऊ करून घ्यायचं. आपलं नॉर्मल असं गव्हाचं पीठ लावायचं. पातळ असं लाटून घ्यायचं, असं एवढं पातळ लाटून घ्यायचं, असं एवढं असं खालचं आपल्याला पोळपाट दिसलं पाहिजे एवढं पातळ लाटायचं. असं पाहिजे तुम्हाला त्या आकारामध्ये असे छोटे छोटे असे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व कट करून घेतले. असे चाकूने काढून घ्यायचे हळूच, व्यवस्थित निघतात ते असं. आता आपण तळून घेऊ. ते गरम झालं ते आता आपण असे टाकून घेऊ. चाकूच्या सहाय्याने सर्व काढून घेतले. इथं आता सर्व असं तेलामध्ये टाकून घेतले. गॅस यावेळेस आता कमी केलेला आहे. व्यवस्थित थोडासा असा कलर बदलू देऊ आपण त्याचा. छान फुगले आपले चीज लिंक्स, छान इथं असे कुरकुरीत झाले, एकच नंबर मस्त झाले, एकदम कुरकुरीत झाले. किती कुरकुरीत झाले, एकदम क्रंची. तसेच आता आपण दुसरे पण काढून घेऊ. दुसरे पण आपले तसेच करून घेतले, थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरचे. याच पद्धतीने आता आपण आपले सर्व इथं करून घेऊ. चीज लिम्स हे पण आपले तसेच बनवून घेतले. व्यवस्थित असे कुरकुरीत होतात, खायला पण एवढे चवदार लागतात, तोंडाला एकच नंबर चव येते त्याच्यापासून, कारण की त्याच्यामध्ये चीज आहे ना, चीज आणि दूध. तुम्ही एक वेळेस असे करून बघा. चीज लिंक्स व्यवस्थित कुरकुरीत झाल्यावर एकदम क्रंची, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी वस्तू ही. तुम्ही नक्कीच एक वेळेस बनवून बघा, तोंडाला पण छान चव येते याच्याने. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.